आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडीही खूप वाढलेली आहे. तर थंडीचं आणि त्वचा विकारांचं एक घनिष्ठ नातं आहे. जशी थंडी सुरू होते तसे त्वचेचे आजारही सुरू होतात. विशेषतः त्वचा कोरडी होणे आणि त्यामुळे होणाऱ्या त्वचेच्या समस्या हा एक खूप गहन प्रश्न असतो ज्यांना त्वचेचे विकार होतात. आता आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत की हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. आता आपण समजून घेऊया की हिवाळ्यामध्येच नेमकी त्वचा जास्त कोरडी का पडते. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की लो ह्युमिडिटी, म्हणजे ह्युमिडिटी खूप कमी असणे. त्वचेमधील मॉइश्चर निघून जातं आणि त्वचा कोरडी व्हायला लागते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे की जोरात वाहणारे थंड हवा. हिवाळ्यामध्ये बरेचदा थंड हवा ही जोरात वाहत असते, तर त्या थंड हवेमुळे पण त्वचेचे जी मॉइश्चर आहे ते बरेचदा शोषून घेतलं जातं आणि त्वचा कोरडी पडायला लागते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की गरम पाण्याने आपण जास्त आंघोळ करतो. साहजिकच आहे की वातावरण थंड असल्यामुळे आपण जास्त गरम पाणी घेतो आणि या गरम पाण्यामुळेही आपल्या त्वचेचा कोरडेपणा वाढत जातो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की आपण जे हिवाळ्यामध्ये वुलनचे कपडे वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जाड कपडे वापरतो, तर त्यामुळे बरेचदा हवेतील मॉइश्चर हे कमी होतं आणि त्वचा जास्त कोरडी पडायला लागते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की हिवाळ्यामध्ये आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण पाणीही कमी पितो. वातावरण थंड असतं, घामही कमी येतो, त्यामुळे साहजिकच आहे की आपलं पाण्याचा इंटेक कमी होतो आणि त्यामुळे पाणी कमी गेल्यामुळे हायड्रेशन कमी होतं आणि त्यामुळे त्वचेचा कोरडेपणा वाढतो. यासोबतच काही विटॅमिनची कमतरता असेल, जसं vitamin B, vitamin D, calcium किंवा आणि व्हिटॅमिन ए आणि ई याची जर कमतरता असेल तर त्वचेचा कोरडेपणा वाढत जातो.